काही चावलं तुम्हाला सगळं या गायला जग तुम्ही आत्महत्या करण्यापेक्षा लढण्याचा मार्ग घेतल जग मामा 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 बुड सांगा बरं बुड कशामुळे तुम्हाला हे तुम्ही सांगितलं हिंदी बोल आजाराच तीन ती दुख न सांगा हिंदी दुखी महाग झालं म्हणून आता पैसेच नाही गेले आमच्या पैसे दुकानदार पैसे दे आणि माल घेऊन आम्हाला नाही पडते कला राहते आता आम्ही एक वडलो ते सोडून द्या आमचे एवढे शेत राहते लोकांना चार हजार रुपये भाव चाललाय आमचे हे जर समजा सोयाबीन दहा हजार असत तर तुम्ही आऊ थांडला असतो का कसं असतो तेच पैसे घालून तिथं काम केलं असतो म्हणजे तुमचं दुखणं मेन भाव हीच आहे मग मामा तुम्ही दोघांना आता जीव उचलला त्याच्यावर तुम्ही ठाम राहणे तुमच्या दोघांकडे बघून कसं असतंय प्रत्येक ठिकाणी स्वातंत्र्याचा लढा भगतसिंग शहीद झाले म्हणून उभा टाकला त्याच्या पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना आवाज उठवले म्हणून झालं प्रत्येक ठिकाणी एक घटना लागते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आवाज उठवले सगळ्याचं कल्याण झालं तसं आज तुम्ही जे आऊत वडलो ही जी नांगर हंडो हे तुमच्या ह्या भावासहित सहित ह्या सगळ्याच कल्याण व्हायचं हे घेतला यांच्यासाठी आणि सगळ्यासाठी लढायच्या सगळ्या दुनियाचं कल्याण हो बघा आमच्या वेळीच राहत्या ते माणसं आहेत आम्ही ओढलो म्हणजे का त्यांना बी दुःख आहे का नाही का मला मिळाला म्हणजे आमच्या कारण आता आता समजा दहा जणांनी मदत केली तुम्हाला चार महिने पुरत मग तिने जिंदगी जाणार नाही आम्हाला मदत केली आम्ही चार महिने दुसऱ्या नका खाऊ दुसऱ्या त्यांनी का खा आम्ही खाल्लो चार महिने त्यांनी उपाशी राहिल्यावर आपल्याला त्यांचं काही लागल का नाही हेनीच खाऊ लागत म्हणून तसं होऊन सगळ्याला भेटा म्हणून का तुम्ही आता आशीर्वाद द्या तुमची मी अभय साळून आणि निलंग्याच सांगा आणखी एक ह्या काळी माय पिकल्यावर सगळे खात्या आणि काळी माहिती आम्हाला कोणी बी खात सर्पान चावलं एकच आणि काळीने चावलं समजा घर तुमचा आशीर्वाद राहू द्या मी लढ ओके शेतकरी असं काही डोक्यात